भारतानं एअर स्ट्राईक करत पाकिस्तानचं कंबरडं मोडून टाकलं आणि त्यानंतर संपूर्ण भारतामध्ये अभिमानाची भावना निर्माण झाली. त्याचसोबत भारताकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्यांचे भारत काय हाल करतो याचं धडधडीत उदाहरण सुद्धा जगासमोर ठेवलं गेलं. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्या सौभाग्यवतींचं कुंकू पुसलं गेलं त्यांच्या दुःखाचं वर्णन शब्दात करता येणार नाही. मात्र भारतानं आता कुंकू पुसणाऱ्यांचा बदला घेतलाय आणि या मिशनला नावही दिलं Operation Sindoor. पाहूयात या मोहिमेला Operation Sindoor हे नाव का दिलं हे सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट.
एअर स्ट्राईकला Operation Sindoor हेच नाव का? संस्कृतीला धक्का लावणाऱ्या कटाचा बिमोड, कुंकवाचा बदला दहशतवाद्यांच्या रक्तानं. 22 एप्रिल 2025 ही तीच तारीख आहे ज्या दिवशी जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये रक्ताचे पाट वाहिले. महाराष्ट्रासह देशभरातून आलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केला, ज्यात 26 पर्यटकांचा बळी गेला. हातात बंदूक घेतलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना आधी धर्म विचारला आणि मगच गोळ्या घातल्याचं बोललं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे या दहशतवाद्यांनी फक्त पुरुषांनाच टार्गेट केलं आणि स्त्रियांना मारलं नाही. त्यामुळे आपल्या पतीचा मृत्यू पत्नीच्या डोळ्यासमोर झाला. रक्ताच्या थारोळ्यात जीव सोडणारा पती पाहून महिलांच्या अंगाचा थरकाप उडाला. या दहशतवादी हल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे अनेक सौभाग्यवतींचं कुंकू पुसलं गेलं आणि जीवनाचा साथीदार कायमचा हिरावला गेला. त्याचप्रमाणे कुणाचा भाऊ, कुणाचे वडील तर कुणाचा मुलगा यात बळी गेला. या हल्ल्यानंतर भारतीयांच्या मनात संतापाची लाट उसळली आणि भारतानं या हल्ल्याचा बदला घ्यायला हवा अशी लोकभावना बनली. त्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याचा निर्धार केला आणि अखेर तो क्षण आला. भारतीय लष्करानं पाकिस्तानवर धाडसी एअर स्ट्राईक करत दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त केले आणि या सगळ्या मिशनला नाव दिलं Operation Sindoor. आता हे Operation Sindoor यशस्वी झाल्यानंतर अनेकांच्या मनात प्रश्न पडला तो म्हणजे या हल्ल्याला भारतानं Operation Sindoor हे नाव का दिलं? त्याचं कारणही आपण पाहूया. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पुरुषांना टार्गेट केलं. पहलगाममध्ये धार्मिक आणि देशाच्या एकात्मतेवर हल्ला केला.
हल्ल्यात महिलांचं कुंकू म्हणजे त्यांच्या पतींना लक्ष्य करण्यात आलं. भारतीय संस्कृती, देशाची एकता, देशाच्या आत्म्यावर हा हल्ला करण्यात आला. कुंकू पुसल्या गेलेल्या महिलांना न्याय देण्यासाठी Operation Sindoor हे नाव देण्यात आलं. भारताच्या शूर जवानांनी Operation Sindoor यशस्वी केल्यानंतर पहलगाम हल्ल्यात मृत्यू झालेल्यांच्या नातेवाईकांनी काय म्हटलंय तेही पहा.
This operation signifies his spirit that there will terrorism, hatred will not be tolerated by the Indian government. And I'm thankful to the Indian government that they've taken this operation, but I also request them to not end it here. I want them to make sure that this is just the start of end of terrorism in our country, so that no one ever has to go through what I am going through right now.
जिस तरीके से हमारे पूरे परिवार को उन पे विश्वास था, उन्होंने उसी तरीके से जवाब देके हमारे विश्वास को कायम रखा है and I am really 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 thankful.
Operation सिंदूरचा आज जो स्ट्राईक होता तो सक्सेसफुल होता आणि पुढेही सगळं व्यवस्थित हो आणि आम्हाला जस्टिस मिळो हीच आमची इच्छा आहे.
भारत सरकारने जे काही बदला घेतलाय त्यावर त्यांचे आभारच आहेत आणि ही त्यांनी आता सुरुवात केली. दहशतवादाचं त्यांनी मूळ नष्ट करावं.
मी त्यांचे आभार मानेल, कारण त्यांच्या सगळ्या लेकींचं सिंदूर त्या दहशतवाद्यांनी मिटवून टाकलेलं आणि आज त्यांनी तेच नाव दिलं. मला ते नाव वाचल्यानंतर अतिशय डोळ्यात पाणी आलं की त्यांना जाणीव आहे आमची.
आज सच में दी गई एक श्रद्धांजलि है जो भारत ने एयर स्ट्राइक करके की है.
भारत हा परंपरेला मानणारा देश आहे. इथली संस्कृती हा भारताचा आत्मा आहे. एकता हा भारताचा प्राण आहे. त्यामुळं भारतावर दहशतवाद्यांनी केलेला हल्ला हा फक्त भारतावरच नव्हता, तर तो इथल्या संस्कृती, परंपरा आणि एकतेवरचा हल्ला होता. म्हणूनच भारतानं पाकिस्तानला आणि त्याचे बगलबच्चे असलेल्या दहशतवाद्यांना धडा शिकवण्याचा विडा उचलला आणि त्याला नाव दिलं Operation Sindoor. आता हे ऑपरेशन यशस्वी झाल्यामुळं देशभरात लष्कराच्या कामगिरीचं कौतुक केलं जात आहे. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.